माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
तुमच्या पाया पडतो बाहुलं टेन्शन मध्ये तर परत या तुम्ही.
हो वायरमॅन तुम्ही जा.
अहो,
मी अक्षरशः डोक्यात नारळ फोडेन.
भाऊराव.
ए गणा
भाऊराव तेवढी बार जावा की राव तुम्ही.
खाली ठेवा, जातो मी, खाली ठेवा. अबा, अ, जा- जातोय जातोय.
अहो जावा की राव.
मला बिल नंतर द्या.
मी मी आणून देतो.
अहो हे जर शिक्षणात लक्ष नव्हतं, जावा बघा तर घरासमोर आणि घराच्या माग चिकून खेळत बसायचा, चिकून खेळत बसायचा. कुठं गणपती कर, कुठं मारुती कर.
आणि तुम्ही तुम्ही काय शिकला?
असलं. हा?
तुम्ही काय शिकला?
आमची लय झालंय शिक्षण, मॅट्रिक पास आहे मी.
लय झालं. मॅट्रिक पास झालाय. शाळेत जायचं आणि तिथनं दप्तर चोरून आणायचं, लोकांच्या पेन्शिल्या खायचा. तुम्ही माहित नाही का आम्हाला? ते सांगत होते
असा बोलायला लागला की जणू
नाही, कॅल्शियम कमी झालं म्हणून पेन्सिल खात होत ती.
पेन्सिल ह्याला मातीमध्ये खाऊ वाटले नाही.
नाही नाही, असा बोलायला लागला की जणू आमचा जन्म ह्याच्याच पोटी झालाय.
अहो बैल दाबून ठेवलाय तुम्ही, तुम्ही पायरा बी नीट करा ना, हा पैसा खर्च करा ना.
चेअरमन, एका मैदानाला एखाद्याला मागितला बैल तो पन्नास आणि साठ हजार रुपये मागतोय. हा मग गरिबांनी काय करायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मोठे बैलवाले पळत्यात मोठ्याच्या पायऱ्यात. एखाद्यातनी दाखवून द्या मला ह्या महाराष्ट्रात की ज्यांनी ज्याचा टॉपचा बैल पळतोय त्यांनी गरिबाचा बैल घेतलाय आणि त्याला गुलाल करून दिलाय. त्याला आपण महाराष्ट्रात त्याच्या पुढं नाचू.
अण्णा, तुमचा फारच अंदाज निकृष्ट आहे बरं का. माझं टार्गेट काय आहे? एक जरी ऊस मोडला ना एक अख्खा टँकर भर रस पडला पाहिजे.
हा
यंदा माझं हे नियोजन आहे. आणि तुम्ही टन भर भरल आणि शंभर टन भरल, मोठी स्वप्न बघा ना.
मला एका मोरीतनं टिपाटभर तेल काढणारी माणसं बघायला नाही मिळली अजून.
जाव आहे ना.
अं, बर तुम्ही आज तिकडे काय करताय?
निवांत आहे, मी तर निवांत आहे हो.
होय ना. बर अं, धर, तुला एक कॅश पेन धर. आपल्याला काय करायचं माहिती दिवसभर? अं, उद्या तू काय कर, ह्या कडीपत्तीची पान आहेत ना सगळे मोजून काढ. आणि तू काय कर माहितीये का छोट्या, तू ह्या चक्कूची सगळे चिक्कू मोज आणि ते आकडे टाक, आणि आम्ही तू त्याचं मोज, मी ह्याचं मोजतो.
कशासाठी पण एवढं एवढा उपाध्याय कशासाठी करायचा?
अरे उद्या हे सगळे चक्कू हे आहेत ना फळझाड, हे सगळे परदेशात आणलेली आहेत.
आता ए बाळ्या, ए नालायका बेटा, बापाचं घोटाळे कशाला चालवले? मिरच्या कशाला चालवल्यात?
अरे तो बावळाट या, माझ्या डोक्यात प्लेन होता.
काय प्लॅन आहे?
अरे रामभाऊ, हे मिरच्या घेऊन जायचं डंक्याव, भारी कुटायच्या आणि इथं लपून बसायचं रातभर, आणि पहाट पहाट चोर आला कशी डोळ्यात भरायची त्याच्या.
हा, तो निम्या रातचा बी येऊ शकतो. जेव्हा येईल तेव्हा डोळ्यात अशी बुकणी टाकायची.
संजू शेठ, जत्रा बेत्रा घाला कावा तरी राव, कावा तरी हात ओल करा.
तुम्हाला मस्ती आली का रे?
आता
ए, मी हाय तवर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या गावाच्या माहितीसाठी सांगतो. आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांची हे अवलाद आहे. राहिलं पाच एकर फुगेल. शेणपणा करतो का रे? हा?
ए गण्या, आवाज काढ नको कसलं पण.